Shri Swami Samarth. अमावस्येचा दिवस हा स्नान, दान, दर्पण यासाठी खास अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ज्येष्ठ महिन्याची अमावस्या ही बुधवारी 25 जूनला आलेली आहे, म्हणजेच उद्या आहे. या दिवशी सकाळीच आपल्या दरवाजाच्या मुख्य उंबरठ्यावर एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होईल, पितृदोष नष्ट होईल, त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. या दिवशी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर स्नान करावे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये 4 थेंब गंगाजल व चिमूटभर हळद टाकावी. यामुळे काय होते तर गंगाजल टाकल्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होते आणि हळद टाकल्याने नकारात्मकता जी आहे ती नष्ट होते. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि यानंतर घराच्या उंबरठ्यावर आपल्याला एक वस्तू जी आहे ती ठेवायची आहे. आपल्या घराचा उंबरठा हा वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्वाचा मानला जातो. घराचा उंबरठा घरातील बाहेरील आणि आतील अशा दोन भागांना जोडत असतो. उंबरठा म्हणजे काय तर उंबरठा म्हणजे मर्यादा. मनुष्य जेव्हा बाहेरील वातावरणातून घरात प्रवेश करतो तेव्हा हाच उंबरठा त्याला संयम, रेषी, मर्यादेची जाणीव करून देत असतो. उंबरठ्याला मर्यादा पुरुषोत्तमा असे सुद्धा मानले जाते. उंबरठ्याची पूजा स्त्री पुरुष दोघेसुद्धा करू शकतात. उंबरठ्यामुळेच घराची चौकट पूर्ण होते. नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक करण्याचे काम हे उंबरठा करत असतो. आपल्याला घराचा उंबरठा जो आहे तो जर सकारात्मक असेल तर आपल्या घरामध्ये कधीही वाईट बाधा, इडापिडा असेल, शत्रुपीडा असेल तर प्रवेश करणार नाही आणि कुटुंबामध्ये कोणीही मतभेद करू शकणार नाही. तर हा जो उंबरठा आहे त्यावर आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. आपल्याला जो उंबरठा आहे तो आपल्या पितरांचं स्थान मानला जातो. म्हणजे आपले पित्र जे आहेत ते उंबरठ्यांमध्ये वास्तव्य करतात आणि बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला पितृदोष निर्माण झालेला असतो. पितृदोष का लागतो? जर आपण पितरांची व्यवस्थित सेवा केलेली नसेल किंवा त्यांच्या बाबतीत आपल्याकडून काही चूक झालेली असेल तर पितृदोष निर्माण होतो. आणि पितृदोष निर्माण झाला तर माणसाच्या आयुष्यात खूप अडचणी येतात, खूप संकटे येतात, ताणतणाव निर्माण होत असतात. आणि पितृदोष जर असेल तर देवाचे कितीही केले, कितीही पूजापाठ केली तरीही काहीही उपयोग होत नाही. पितृदोषामुळे विवाह लवकर होत नाही, संतती प्राप्त होत नाही, आजारपण, उद्योग व्यवसायांमध्ये वाढ होत नाही. त्याप्रमाणे मुलांच्या, आपल्या घरातील माणसांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतात.
आपल्याला कुटुंबाची कधीही पितृदोषामुळे प्रगती होत नाही. जर हा पितृदोष जो आहे तो नष्ट व्हावा म्हणून आपल्याला काय करायचे आहे तर उंबरठ्यावर पाणी शिंपडायचे आहे, ज्यामुळे आपले पित्र ते पाणी ग्रहण करतात आणि ते तृप्त होतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. पितरांचा आशीर्वाद जर मिळाला तर आपल्याला कधीही पितृदोष लागणार नाही. तर अशाबरोबर सकाळी स्नान झाल्याबरोबर पहिली गोष्ट करायची ती म्हणजे आपल्याला उंबरठ्यावर पाणी शिंपडायचे आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. यानंतर त्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं गंगाजल गुलाबजल टाकायचे आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करायचे आहे. गोमूत्र जे आहे त्यामध्ये गंगेचे वास्तव्य असते, तर याचे जे आहे मिश्रण ते उंबरठ्याला करायचे आहे. म्हणजे आपल्याला उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे आणि त्यामुळे काय होणार आहे तर जी काही बाहेरून येणारी नकारात्मकता जी आहे ती घरामध्ये प्रवेश करणार नाही. तर आपल्याला उंबरठ्याला हळदीचे लेपन केल्याने जी नकारात्मकता आहे ती बाहेरच राहील. म्हणून ही जी नकारात्मकता नष्ट होण्यासाठी आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. त्याचबरोबर हळद जी आहे ती माता लक्ष्मीला आकर्षित करते. माता लक्ष्मीला प्रिय असलेली ही जी हळद आहे ती हळदीचं लेपन झाल्यानंतर आपल्याला एक काय करायचे आहे तर एका बाजूला रांगोळी स्वस्तिक काढायचे आहे आणि एका बाजूला लक्ष्मीची पाऊले किंवा अष्टकमल जे आहे ते काढायचे आहे. स्वस्तिक असेल, अष्टदल कमल असेल किंवा लक्ष्मीची पाऊले असतील तर ही ऊर्जादायी प्रतीके आहेत आणि अशा ऊर्जादायी प्रतीकांचा जर आपण वापर जर आपल्या उंबरठ्यावर केला तर आपल्याला उंबरठ्यांची सकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढत असते. त्यामुळे दुसरी गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा घेताना मातीचा दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती असली तरी चालेल. दिवा स्वच्छ असावा, खंडित झालेला नसावा. वापरलेला दिवा असला तरी चालेल, पण तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा आहे आणि मुख्य दरवाजा जो आहे आपल्याला त्याचा जो उंबरठा आहे त्या ठिकाणी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची जी वात आहे त्याची दिशा उत्तरेला करायची आहे आणि आपल्याला या दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. 2 ते 3 काळ्या मिऱ्या टाकायच्या आहेत. 2 फुलं असलेले लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा अखंड असाव्यात. लवंगांना पुढे जे फूल असते ते फूल असावे. अशा लवंगा टाकायच्या आणि आपल्या एक भीमसेनी कापूर किंवा आपला जो नेहमीचा साधा कापूर आहे तो टाकायचा आहे. अशा प्रकारे ह्या वस्तू टाकल्यामुळे लवंगामुळे माता लक्ष्मी जी आहे ती आकर्षित होते. कापूर जो आहे.